Smart Ahmednagar news.
शेवगाव पोलीस स्टेशनची दमदार कामगिरी. 2 गावठी कट्टे, 8 जिवंत काडतुसे, 4 मॅगझीन, 2 स्कॉर्पिओ गाड्या व 11 मोबाईल असा एकूण 13,35,400 रुपये किमतीचा मुद्देमालासह 8 आरोपी जेरबंद. दिनांक 3/4/2025 रोजी पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास पोलीस समाधान नागरे साहेबांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की पैठण तालुका संभाजीनगर येथून 2 स्कॉर्पिओ वाहनांमध्ये काही इसम हे शेवगाव जिल्हा अहमदनगर येथे येणार असून सदर इसमांकडे गावठी बनावटीचे कट्टे आहेत अशी माहिती मिळताच पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी पोलीस स्टेशनचे सपोनी सुंदरडे, सपोनी काटे, पोना 519 आदिनाथ वामन, पोको 3 श्याम गुंजाळ, पोको 829 राहुल खेडकर, पोको राहुल आठरे, सापोना धायतडक, पोहेका गोरे, सफो वाघमारे व होमगार्ड अमोल शिंदे, रवी बोदले यांना शेवगाव पोलीस स्टेशन समोरील क्रांती चौक या ठिकाणी बोलावून घेतले. सदरची कारवाई ही महापोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब अहमदनगर, महाअपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, महा उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील साहेब, उपविभाग शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस श्री समाधान नागरे, सपोनी सुंदरडे, सपोनी काटे, पोहेकॉ किशोर काळे, पोरा आदिनाथ वामन, पोको श्याम गुंजाळ, पोको भगवान सानप, पोको राहुल खेडकर, पोको संपत खेडकर, पोको राहुल आठरे, पोको प्रशांत आंधळे, पोको एकनाथ, सापोना धायतडक व होमगार्ड अमोल काळे शिंदे, रवी बोधले तसेच दक्षिण मोबाईल सेलचे पोको राहुल गुंडू यांनी केली असून वरील गुन्ह्याचा तपास सपोनी धरमसिंग सुंदरडे हे करीत आहे. प्रतिनिधी विकास शेलार.